सांगोला तालुक्यातील महिम गावात एक ऐतिहासिक शिलालेख सापडला आहे. हा शिलालेख तेराव्या शतकातील आहे. या शिलालेखामध्ये एका मंदिरास सुवर्ण नाणं दान केल्याचा उल्लेख असल्याचा हा शिलालेख आहे. सोलापुरातील सुप्रसिद्ध इतिहास संशोधक नितिन अनवेकर यांनी याबाबतची सविस्तर माहिती सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना दिली. अनवेकर यांनी प्राचीन इतिहासविषयक सर्वेक्षण करताना हा शिलालेख त्यांना आढळून आलाय. हा शिलालेख स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने स्वच्छ करून त्याचे ठसे घेण्यात आलेत आणि हे ठसे पुण्यातील इतिहास अभ्यासक अनिल दुधाने व अथर्व पिंगळे यांच्याकडं वाचन करण्यासाठी पाठवण्यात आलेत. त्यांच्या अभ्यासानुसार हा शिलालेख तेराव्या शतकातील असल्याचं स्पष्ट झालंय. महिम गावात आढळलेल्या या शिलालेखावर शके एकोणीसशे एक्क्याण्णव हा काळ उल्लेखित आहे. यादव राजा महादेव यांची प्रशस्ती करण्यात आलेला हा शिलालेख आहे. पिल्ले यांच्या जंत्रेनुसार शिलालेख कोरल्याची तारीख नऊ मे बाराशे एकोणसत्तर अशी आहे. महादेव राजाच्या काळातील एका मंदिरास वीस गद्यान अर्थात सुवर्ण नाणे दिल्याची नोंद असलेला हा राज्यातील अत्यंत महत्त्वाचा असा शिलालेख आहे. या शिलालेखाची भाषा संस्कृत आहे. त्यावर मराठीमधील जुन्या शैलीची काही अक्षरं कोरण्यात आल्याचं दिसून आले. महिम गावात सापडलेल्या या शिलालेखावर एकूण बावीस ओळी आहेत. अठराव्या ओळीनंतरचा शिलालेखाच्या शिळेचा भाग खंडित झाला आहे. तो भागही शोधण्यात अनवेकर यांना यश मिळाले. शिलालेखाची सुरुवात स्वदत्ता परदत्ता वा यो हरते वसुंधरा अशा वाक्यानं करण्यात आले. हे प्रसिद्ध शापवचन असल्याचं मत संशोधक नितिन अनवेकर यांनी नमूद केले. सोलापूर जिल्ह्यातील मध्ययुगीन काळात कल्याणीचे चालुक्य, मंगळवेढ्याचे कलचुरी, अक्कलकोटचे शिलाहार, द्वार समुद्राचे होयसळ, देवगिरीचे यादव अशा विविध घराण्यांची सत्ता होती. यापैकी सांगोला तालुक्यातील महिम या गावात यादव राजा महादेवाच्या काळातील हा पहिलाच शिलालेख असल्याचा दावा इतिहास संशोधक नितिन अनवेकर यांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना केला आहे. महिम गावात सापडलेल्या या शिलालेखाच्या अनुषंगानं नितिन अनवेकर यांच्याशी सांगोला पॉलिटिक्सच्या वतीनं सविस्तर बातचीत करण्यात आली.
महिम गावात आढळलेला हा शिलालेख अत्यंत दयनीय अवस्थेत असून त्याची ग्रामस्थांसह तालुक्यातील इतिहासप्रेमींनी तातडीने दखल घेऊन त्याचं जतन करण्याची अपेक्षा नितिन अनवेकर यांनी व्यक्त केली. सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना नितिन अनवेकर नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. प्रेक्षक हो नमस्कार. आपल्यासोबत आता आहेत सुप्रसिद्ध इतिहास संशोधक ज्यांनी महिम या गावातील शिलालेखाचा शोध लावला आणि या शिलालेखा शिलालेखाला प्रकाश झोतात आणलेला आहे. नितीन नमस्कार.
सर नमस्कार.
सांगोला पॉलिटिक्स मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नितीन, मला एक पहिला प्रश्न असा आहे की महिम म्हणजे सांगोला तालुक्यातलं महिम जे गाव आहे, ज्या गावात तुम्ही जो शिलालेख प्रकाश झोतात आणलाय, जो तेराव्या शतकातला शिलालेख आहे, त्याचं एकूण महत्व काय, पुरातत्वीय दृष्ट्या महत्व काय नेमकं?
नमस्कार. सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत नऊशे साठ गावांचा मी सर्वे केलेला आहे आणि गेली तेरा वर्ष या क्षेत्रामध्ये फिरण्याचा मी आनंद घेतोय आणि नवीन काहीतरी ऐतिहासिक गोष्टी सर्वसामान्य पुढे आणण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न चालू आहे.
बर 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 बर
आणि ज्या वेळेला दोन हजार एकवीस ला मी पहिल्या भेटीला गेलो महिममध्ये, तर तो मी शिलालेखाची नोंद घेतली होती आणि त्यावेळेला मी ते ठसे घेण्याचे साहित्य वगैरे सोबत नसल्यामुळं त्याचे फक्त फोटो घेऊन आलो होतो, मोबाईल मधले फोटो.
बर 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 बर
आणि ज्या वेळेला गेल्या दोन वर्षामध्ये मला सकाळमध्ये मला लिहिण्याची संधी मिळाली, म्हणजे प्रत्येक गावात तुम्ही लेखन करा, आम्ही ते छापतो वगैरे असं.
हम्म हम्म बर
आणि त्याच्या संदर्भात मी परत दुसऱ्यांदा चक्र मारायला सुरू केलं प्रत्येक गावाला.
बर बर
आणि तसं मी अगदी आता एक वर्षापूर्वी परत मी महिमला गेलो आणि महिमचा संपूर्ण त्यावेळेला अभ्यास केला, कारण की त्याच्यावर मला संपूर्ण लेख लिहायचा होता गावावर.
अच्छा. बर
तर त्यावेळेला पहिल्या वेळेला जो मोठा शिलालेख सापडला होता त्याचा तुकडा तुकडा छोटासा एक दोन भाग झाले होते आणि तो दुसरा भाग मात्र मला ह्यावेळी सापडला.
अच्छा हा हा हम्म हम्म हम्म
आणि मग त्याचे सविस्तर फोटो घेतले, ठसे घेतले आणि मग काही तज्ञ मंडळींना वाचण्यासाठी ते पाठवलं.
बर बर हम्म हम्म
आणि मग ते पुण्यातले आमचे अनिल दुधाने सर आहेत, इतिहासाचे अभ्यासक, आणि त्यांनी याचं मला सविस्तर वाचन करून दिलं.
बर बर हम्म
आणि त्याच्यानंतर असा निष्कर्ष निघाला की हा सोलापूर जिल्ह्यातला अत्यंत महत्वाचा शिलालेख आहे. तर याचा यादव राजा महादेवचा यांचा कालखंड आहे आणि तो इतका महत्वाचा निघाला की आतापर्यंत सोलापूरच्या आसपास अनेक शिलालेख सापडलेले आहेत, परंतु या राजांचा कालखंड इतका जुना असणारा हा एकमेव शिलालेख आहे जिल्ह्यातला.
बर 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 हम्म बर, म्हणजे बाराशे एकोणसत्तर काहीतरी अशी नोंद केलेली आहे तुम्ही त्या त्या स्थानावळीतला आहे तो.
हो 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 हा, नऊ मे बाराशे एकोणसत्तर सालचा हा शिलालेख आहे.
एकोणसत्तर. हो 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 हो.
हो. आणि त्याच्या अगोदर कर्नाटकामध्ये सापडलेला आहे बरं का, म्हणजे त्याच्यानंतर सॉरी कर्नाटकामध्ये इंडीमध्ये सापडलेलं आहे, इंडी तालुक्यामध्ये ह्याच राजांचा शिलालेख सापडलेला आहे आणि तो कन्नड मधला आहे आणि आपल्याला सापडलेला आहे तो मराठीमधला शिलालेख आहे.
बर बर बर
म्हणजे ह्या शिलालेखावरून त्या काळातली सीमा आपल्याला ओळखता येते.
अच्छा बर बर हं.
म्हणजे आपली जी बॉर्डर आहे आता त्याची स्थान निश्चिती करता येते भाषेच्या याच्यावरून.
हा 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 बर. म्हणजे भाषेच्या ह्याच्यावरून.
तर त्या भागामध्ये गेले की त्यांनी कन्नडमध्ये लिहिलं आणि आपल्या ह्या सीमेत आले की त्यांनी इथं मराठीमध्ये घडवलं.
अच्छा. बर
म्हणजे ही सीमा निश्चितीचा कालखंड आपण तेवढ्या मागे नेऊ शकतो.
बर. हा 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 हा
आणि आता मात्र शिलालेख फार दुर्लक्षित अवस्थेमध्ये आहे.
बर.
गावामध्ये छोटं बस स्टँड आहे आणि त्याच्या मागं हा शिलालेख पडलेला आहे आणि त्याचा तुकडा जो आहे तो आता शाळेसमोर पडलेला आहे.
बर. बर.
तर मी गावात गेल्यानंतर मला सरपंचाची काही भेट होऊ शकली नाही, दुपारचे दोन अडीच वाजले होते.
अच्छा.
तर तुमच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की त्यांनी जर संपर्क केला तर ह्याचं महत्व मी त्यांना सांगेन आणि तो जास्तीत जास्त सुरक्षित कसं ठेवता येईल याची आपल्याला जरा काळजी घ्यावी लागेल, कारण की तो फार महत्वाचा शिलालेख आहे.
हम्म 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 हम्म. अच्छा. अच्छा. मग हा शिलालेख याचं जतन करण्यासाठी असे काही म्हणजे काय करता येऊ शकते, काय करावं लागेल याला?
आता हे शिलालेख आडवा पडलेला आहे, तर पहिला आपल्याला हे शिलालेख काय करावं लागेल, एका भिंतीला टेकून सरळ ठेवावा लागेल.
बर.
म्हणजे गावातल्या एका मारुती मंदिर म्हणे मध्ये किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किंवा एखाद्या शाळेमध्ये तो सुरक्षित पहिला जागेवरनं हलवणं गरजेचं आहे.
बर बर. हम्म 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 हम्म. बर बर.
आता अनेक इतिहास अभ्यासक लोक सोलापूरला फक्त केवळ आणि केवळ त्या शिलालेखाला बघण्यासाठी येणार आहे.
अच्छा. बर
म्हणजे इतका तो महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे,
बर बर. हम्म हम्म.
म्हणून त्याचं महत्व त्या गावातल्या लोकांना माहिती नाही.
नितीन, याच्यामध्ये अ, हे शापवचन आहे अशा अशा पद्धतीचा तुमचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये. हे शापवचन नेमकं काय असतं, म्हणजे पुरातत्वीय दृष्ट्या काय?
हो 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 हो. शापवचन म्हणजे काय आहे, ते गावामधल्या एका मंदिराला दान दिलेलं आहे या राजानं.
हम्म. अच्छा.
त्या काळामधले वीस सोन्याचे नाणे त्या स्वरूपामध्ये देणगी दिलेली आहे आणि काही जमीन दान दिलेली आहे.
बर
तर ते भाग दोन तुटल्यामुळे मधले काही एक सात आठ ओळी लागत नाहीयेत आणि त्याच्यावर अभ्यास चालू आहे, तो पण लवकरच प्रसिद्ध होईल सगळी माहिती वगैरे.
बर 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 बर
आणि वर सूर्यचंद्र आहे आणि गाईचं चित्र आहे.
बर
याचा अर्थ जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत दिलेलं दान हे मंदिरासाठी असणार आहे आणि ते कोणी लाटू नये, म्हणजे कोणी ते हडप करू नये याच्यासाठी बाजूला तलवारीची भीती दाखवलेली आहे.
बर बर बर. हम्म हम्म हम्म.
आणि शिलालेखाच्या शेवटी शाप वचन आलेलं आहे. म्हणजे अनेक शाप आहेत, तर त्याच्यामध्ये एक शाप तुम्हाला उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर साठ हजार वर्ष विष्ठेतील किडा होऊन जगेल अशी ती शापवाणी खाली देण्यात आलेली आहे.
बर. हा. हम्म. अच्छा अच्छा. हा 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 हा.
म्हणजे लोकांना भीती बसावी त्या काळात मध्ये, म्हणजे दिलेली जमीन कोणी हडप करू नये, हा म्हणजे दिलेलं दान कोणी हडप करू नये, जमिनी कोणी बळकावू नये, त्यासाठी ती तरतूद त्या काळामध्ये करून ठेवलेली आहे.
अच्छा, दिलेल्या दिलेल्या दानाच्या संदर्भातली भी भीती बसावी या अनुषंगाने तो उल्लेख आहे. हम्म हम्म हम्म. बरं नितीन, हा शिलालेख जो आहे तो महाराष्ट्र पुरातत्व विभाग जो आहे तर त्यांच्याकडून याचं जतन होण्यासंदर्भात काही प्रक्रिया होऊ शकते का किंवा मग काय करायला पाहिजे?
हो, आता पहिला काय करावं लागेल, प्रथम नागरिक या नात्यानं सरपंच पहिला हे काम आहे की तो ताब्यात घेऊन सुरक्षित ठेवला पाहिजे.
बर बर
आणि मग नंतर त्याचा तो दोन तुकडे झालेले आहेत तर ते दोन तुकडे कसं जॉईन करता येईल याच्यावर आपल्याला अभ्यास करता येईल.
बर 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 हम्म.
आणि मग ते व्यवस्थित लावून ठेवलं आणि त्याच्या माहितीचा फलक लावला तर त्याचा उपयोग येणाऱ्या लोकांना होईल.
अच्छा, म्हणजे आहे तिथं जतन केलं तर म्हणजे लोकांचंही त्या अनुषंगाने ज्ञानात भर पडेल.
हो, आता दोन्ही तुकडे एकत्र करावं लागेल आणि बस स्टँडच्या मागं पडलेली ही शिळा काढावी लागेल.
हम्म हम्म हम्म.
साधारण दहा फूट लांब शिळा आहे.
दहा फुटाची लांब आहे.
हो हो, दहा फूट लांब मोठी साईजची शिळा आहे आणि तो पडलेला तुकडा साधारण एक दोन फुटाचा आहे.
बर. हम्म. बर
म्हणजे दहा अकरा फूट असं सरळ तो भिंतीवर लावून ठेवता येईल.
बर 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 बर.
हो हो.
अच्छा, म्हणजे
ग्रामपंचायत ही त्यासाठी चांगली जागा ठरू शकते. आता ते स्थानिक तिथल्या लोकांचं मत काय आहे त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे.
अच्छा अच्छा. बरं. तरी तुम्ही एवढं मोठं जे प्रकाश झोतात आणण्याचं काम केलं, म्हणजे पुरातत्वीय दृष्ट्या त्याचं महत्व लोकांच्या समोर आणलेलं मोठी गोष्ट आहे.
हो हो हो. तर आता हे पहिलं वाचन आहे, पहिलं वाचन आहे. अजून याचं भरपूर भर पडणार आहे, त्याच्यामुळे अनेक महत्वाच्या गोष्टी खुलासे होणार आहेत.
हा हा. अच्छा, त्याच्यामध्ये स्वदत्ता परदत्ता वा यो हरते वसुंधरा अशी सुरुवात काय तर शिलालेखाने करणे असं तुम्ही नमूद केलं.
हो हो, म्हणजे ते राजांचा हे असतं, ते बिरुद असतं, म्हणजे त्यांची स्तुती केलेली असते राजांची.
हा हा. अच्छा, बर.
हा, आणि मग लेखाची सुरुवात असते. त्याच्यामध्ये वीस गद्यान, म्हणजे त्या काळात तत्कालीन ते सोन्याचं नाणं आहे वीस गद्यान म्हणून, तर ते त्यांनी दान दिलेलं आहे आणि जमिनी दान दिलेल्या आहेत.
हम्म. बर बर बर
आणि गावामध्ये महेश्वराचं म्हणून एक जुनं मंदिर आहे, महिमचं, महिमेश्वर.
बर बर बर.
आणि त्याच मंदिर आता गावामध्ये बघायला मिळत नाही, पडलेलं आहे, फक्त शिवलिंग मात्र शिल्लक आहे.
हो. हम्म हम्म.
तर हे दान त्याच मंदिराचं असण्याची दाट शक्यता आहे.
बर. अच्छा, मग त्याचं काही उत्खनन किंवा असं काही पुढं भविष्यात होऊ शकतं का?
ते मंदिर पूर्ण पडलेलं आहे सध्या. एक दोन चार पाऊल म्हणजे उतरून जावं लागतं मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाण्यासाठी, आणि पूर्ण उघड्यावर आहे, त्याला एक आश्रय पण नाही आहे.
बर बर बर.
आणि गावामध्ये दुसरं एक मंदिर आहे, ते चांगल्या सुस्थितीमध्ये आहे.
अच्छा.
परंतु ज्या मूळ मंदिरावरून गावाचं नाव महिम पडलेलं आहे, तर ते म्हणजे महिमेश्वर महादेव मंदिर आहे ते.
हम्म. हा हा. अच्छा, देवाच्या त्या नावावरून गावाचं नाव हे झालेलं.
आणि त्या हा त्याच्या नावावरूनच नाव पडलेलं आहे.
अच्छा
सोलापूरमध्ये असे अनेक गाव आहेत की त्यांच्या शिवलिंगावरनं त्या त्या गावाला नाव पडलेलं आहे.
अच्छा
तुम्हाला उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तर अक्कलकोटला जाताना सोलापूरवरनं पहिलं येणारं गाव जे आहे कुंभारी, तर ते गावामध्ये कुंभेश्वर महादेव मंदिर आहे, म्हणून ते गावाचं नाव कुंभारी पडलेलं आहे.
अच्छा. हम्म. कुंभारी, हो. अच्छा. हा हा हा. अच्छा. हा.
आणि आपल्याला सावळेश्वर टोल नाका जो आहे सोलापूर पुणे रोडवरचा, तर गावा सावळेश्वर मध्ये सावळेश्वर महादेव मंदिर आहे.
हो हो हो. अच्छा. हा हा हा.
हा, श्वर लावले की ते समजायचं की तिथं महादेव मंदिर आहे.
अच्छा, तर त्या त्याच अनुमानानं हे गाव जे आहे ते देवाच्या नावावर आहे.
मग आता इथं हा आता महिमेश्वर इथं महादेव मंदिर आहे.
हं.
म्हणजे याचा अर्थ त्या महादेव मंदिरावरूनच गावाचं नाव पडलेलं आहे.
अच्छा. मग याच्यामध्ये इतिहासप्रेमी असतील किंवा ज्यांना या विषयामध्ये रस आहे आणि एकूण तालुक्यातले सजग नागरिक, लोकप्रतिनिधी, बाकीच्याही लोकांनी याच्यामध्ये अ, गांभीर्याने ह्या गोष्टी घ्यायला पाहिजेत.
हो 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 हो.
हं, हं.
आणि जर शक्य असेल तर होईल तेवढं लवकर तुम्हाला जर ते संपर्क करतील स्थानिक लोक आणि आमच्यापर्यंत बातमी आली की आम्ही लगेच जाऊ.
अच्छा.
आता सोलापूर जिल्ह्यातील जवळपास नऊशे त्रेसष्ट गावामध्ये जाण्यामध्ये मला यश आलंय आणि दीडशे गावं बाकी आहेत, ते लवकरात येणाऱ्या आता एक वर्षभरामध्ये पूर्ण होतील.
अच्छा. बर बर. हं. अच्छा. हं, हं, हं.
हो,
चालतंय, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला. अ, या संदर्भात अ, स्थानिक ग्रामस्थही पाठपुरावा करतील आणि पुढाकार घेऊन अ, त्याचं जतन करतील अशी अपेक्षा व्यक्त करूया.
धन्यवाद.
तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.